नमस्कार माझ्या लाडक्या बहिणीला नमस्कार, Marathi manojचा नमस्कार. अ, माझ्या लाडकी बहिणीला आज चोवीस जानेवारी सायंकाळी पाच वाजतापासून सगळ्यांना मेसेज येत आहे, एस एम एस येत आहे की पंधराशे रुपयाचा मेसेज तुम्हाला पडत आहे. तर अ, मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की तुम्हाला आता ह्या महिन्यापासून नवीन वर्षात तुम्हाला एकवीस रुपयाचा मेसेज येईल, परंतु काही तांत्रिक बजेटमुळं तुम्हाला पंधराशे रुपयाचा मेसेज हा पाठवत आहे आणि तो तुमच्या खात्यामध्ये पडत आहे. तर अ, पाच वाजतापासून ह्या मेसेजला सुरुवात झालेली आहे. काही छोट्या छोट्या जिल्ह्यांना अ, पैसे अगोदर पाठवण्यात आले. त्याच्यानंतर काही जसं जसा वेळ जात आहे तसं तसं म्हणजे आता सात वाजले, सात वाजताचा आम्ही हा व्हिडिओ बनवत आहे संध्याकाळचा. तर आता मोठ्या जिल्ह्यांनासुद्धा हे मेसेज पडत आहे पंधराशे रुपयाचा. अ, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा, काही अकोला, यवतमाळ अशा मोठ्या मोठ्या जिल्ह्यांनासुद्धा पैशाचा मेसेज हा पंधराशे रुपयाचा पडत आहे. तर अ, खूप बँकेना पैसे ट्रान्सफर करायचे असते, त्या त्यानंतर तुम्हाला डी बी टी मार्फत पाठवायचं असते. या अ, पूर्ण प्रक्रियेला थोडा वेळ लागतो, म्हणून अ, तुम्हाला मेसेज हा मागं पुढं होऊ शकतो. तर मेसेज तर आता पाच वाजतापासून येण्यास सुरुवात झाली. ही मेसेजची प्रक्रिया रात्री अकरा वाजेपर्यंत सुरू राहील. त्याच्यानंतर उद्या सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं तीन दिवस सुरू राहील. तर तीन दिवसामध्ये तुम्हाला हा पंधराशे रुपयाचा मेसेज हा कधी पण येऊ शकतो. अ, महिलांनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं होतं की आम्ही सव्वीस तारखेच्या आता तुम्हाला सगळ्या बहिणींना पैसे पाठवू. तर त्याचनुसार आता पैसे पाठवण्यास सुरुवात झालेली आहे. तर काही बहिणीला याचा मेसेज येणार नाही. तर त्या बहिणी मी अगोदरल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्याच्याकडं वाहन आहे, चारचाकी वाहन आहे, काही चुका झाल्या असतील तर अशा महिलांना अ, याचा मेसेज येणार नाही. तर काही महिलांना याचा जे नोकरीवर आहेत त्यांनी फायदा घेतला असेल तर त्यांनी स्वतःहून पैसे तुम्ही जमा करू शकता, अन्यथा काही सरकारची जबरदस्ती राहणार नाही. ती तुम्ही नाही दिलं तर तरी तुमच्यावर सरकारची जबरदस्ती राहणार नाही. लाडक्या बहिणींनो, अ, तुम्हाला पुढचा फेब्रुवारी महिना हा किती रुपयाचा असेल याबद्दलचा व्हिडिओ आपण समोर आणूया काही दिवसानंतर. तुम्हाला कधी मिळणार फेब्रुवारीचा महिना, हा एकवीसशेचा असेल की पंधराशे रुपयाचा असेल, हा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला येणाऱ्या काळात मी, अ, याचा पूर्ण अभ्यास करून तुम्हाला टाकून देईन. तर, अ, मित्रांनो, काही काही कोणत्या कोणत्या गोष्टीचा आपल्याला अंदाज असतो, की काय काही गोष्टी आपण समजून घेत असतो आणि काही काही अंदाज आपला चुकीचा पण ठरवू शकतो. तर त्याबद्दल तुम्ही मला माफी असावी. काही काही अंदाज माझा बी पण चुक चुकत असते, पण आपण म्हणतो काय आणि सरकारमध्ये घडतं काय आणि आपल्याला पाठवण्यात येते काय. काही असो, तुम्हाला पंधराशे रुपयाचा मेसेज हा पडत आहे. तुम्ही तुमचा आजपासून खातं चेक करू शकता. तर तीन दिवस सतत चेक करा. अगोदर तुमच्या आजूबाजूच्या बहिणीला मेसेज आला असेल आणि तुम्हाला आला नसेल तर मागं पुढं होत राहते. त्या तिला आला तर मला नाही आला, काळजी करायची ग गरज नाही. हा मेसेज सगळ्याला येईल. सोमवारपर्यंत तुम्ही वाट पहा, कारण आजपासूनच सुरुवात झालेली आहे मेसेजची. सगळ्यांना आमच्या या जिल्ह्यामध्ये सुद्धा, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मेसेज येण्यास सुरुवात झाली. तर काही काही जणांना आली, काही काही जणांना नाही आली. तर हे उद्या पण येईन, परवा पण मी अगोदर सांगितलं आहे, हे तीन दिवस प्रक्रिया सुरू राहील. तर ठीक आहे बहिणींनो, काळजी करू नका, सगळ्यांना मेसेज येत राहील. तर ही होती पंधराशे रुपयाची अपडेट तुम्हाला तुमच्या खात्यात जमा होण्याची. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.